Audio Jungle. Audio Jungle.
दानोळी परिसर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी संदीप नांद्रेकर, उपाध्यक्षपदी गोमटेश पाटील, सचिवपदी निखिल इबुते आणि खजिनदारपदी रमेश चव्हाण यांची निवड. दानोळी परिसर पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक महानकारचे कवठेसार प्रतिनिधी संदीप नांद्रेकर, तर उपाध्यक्षपदी दैनिक पुण्यगिरीचे निमशिरगाव प्रतिनिधी गोमटेश पाटील आणि सचिवपदी दैनिक लोकनेता कोथळी प्रतिनिधी निखिल इबुते व खजिनदारपदी दैनिक महानकार्यचे चिपरी प्रतिनिधी रमेश चव्हाण यांची एकमताने निवड करण्यात आली. निवडीच्या अध्यक्षस्थानी मावळते अध्यक्ष दैनिक महानकारचे कोथळी प्रतिनिधी सुभाष इंगळे होते. निवडी संदर्भात घेण्यात आलेली विशेष बैठक जैनापूर येथील सभागृहात संपन्न झाली. निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी राजकुमार चौले, युवराज पाटील, मनोजकुमार शिंदे, रोहित तवंदकर, सुरेश आसगेकर, नवनाथ गावडे, हरिश्चंद्र पिसे, लंकेश कांबळे, विजयराज जगदाळे, जनगोंडा पाराज आदीसह संघातील सर्व पत्रकार बांधव उपस्थित होते. स्वागत संपादक अभय वाळकुंजे यांनी तर आभार संपादक जमीर मुजार यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.